मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुगाबाही कशा पद्धतीने कटिंग करायची आहे आणि शिलाईसुद्धा कशा पद्धतीने करायची आहे ती खूप सोपी पद्धत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बघू शकता, बाही कटिंगपासून मी सांगणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं पडेल. हे पहा, ही डबल पेपर घेतलेला आहे, ही बंद बाजू मी माझ्या बाजूला घेतलेली आहे. ते काय करायचं आहे आपल्याला, जी रोजच्या वापरातली बाही काढतो त्या पद्धतीने ते सर्वात आधी बाही काढून घ्यायची आहे. जेवढी तुमची उंची असेल त्यामध्ये तुम्ही एक इंच बाहीची उंची जेवढी असेल, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगत असते, बाहीची उंची जर तुमची साडेतीन असेल, तुमची साडेतीन असेल तर साडेतीनवरती मार्किंग करून घ्या आणि एक इंच वाढवून घ्यायचं आहे. आपल्याला अर्धा इंच लागतं खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला अर्धा इंच लागतं. अशा पद्धतीने तुम्ही सर्वात आपली रोजची वापरातली बाही आहे ती सर्वात आधी आपल्याला काढायची आहे. आता इथे बघू शकता मी साडेतीन आणि वरती एक इंच वाढवून घेते अशा पद्धतीने. आता इथे किती घेतलेलं आहे मी, साडेचार. आता साडेचार साडेचारवरती सर्वात आधी मार्किंग करून घेते हे अशा पद्धतीने. आधी सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, रोजची वापरातली बाही काढतो ती बाही सर्वात आधी आपल्याला इथे काढायची आहे. हे अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं मी. आता ही आपण इथे बाहीची उंची टाकली, एक इंच वाढून घेतलं. अर्धा अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी लागतं ते म्हणून आपण एक इंच वाढून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला टाकायची आहे बाहीची घडी. तुमची बाहीची घडी मोजून घ्या तुम्ही आणि वाढून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, नऊ टाकणार आहे पूर्ण, इथे नऊवरती मार्किंग करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने एक लाईन ओढून घेते मी. वरून अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथून वरून अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे आतल्या बाजूला सुद्धा रोजची ज्या पद्धतीने काढतो तीच आपल्याला इथे काढायची आहे. इथे खालच्या बाजूला दीड इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घेतलं मी. आता इथे पण आपल्याला एक इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला बाहीचा आकार देणंसुद्धा खूप सोपं जाईल. खालच्या बाजूला दंडघेर मार्किंग करून घ्यायचं आहे, सात इंचावरती मार्किंग करून घेते. इथे मी शिलाई सहित पकडलेला आहे सात इंच. हे पहा, अशा पद्धतीने जेवढा तुमचा असेल आणि दोन इंच शिलाई मार्जिन किंवा दीड इंच पकडत असाल तर असं वाढवून घ्यायचं आहे. पूर्ण पकडा इथे मी इथे सात इंच पकडलेलं आहे, पूर्ण शिलाईचं इथे पकडलेलं आहे. तुमचं साडेपाच येत असेल, पाच येत असेल असं मार्किंग करून घ्या आणि दीड इंच वाढवून घ्या. साडेसहा सहा येत असेल पुढच्या बाजूला दंडघेर मोजून दीड इंच वाढवून घ्या अशा पद्धतीने. आता इथे मी शिलाईचं इथे पकडलेलं आहे. आता इथे हे पहा, असं मार्किंग करून घेते ह्याच्यावरती अशा पद्धतीने. इथे आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. हे पहा, इथून सुरुवात करायची आहे इथपर्यंत. आपण रोज वापरातल्या बाहीचा ज्या पद्धतीने आकार देतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने, अशा पद्धतीने इथून थोडासा उंच घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आणि मग नंतर अशा पद्धतीने इथपर्यंत हा आकार द्यायचा आहे. हा झाला पाठीमागच्या बाजूचा आकार असतो हा. आता खालच्या बाजूचा हे पहा, इथूनच सुरुवात करायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आणि तो वरच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने कमी कमी करत अशा पद्धतीने हा आपल्याला आकार द्यायचा असतो. हे पहा, अशा पद्धतीने. हे पहा, झाला आपल्या रोजच्या वापरातल्या बाहीचा आकार. आता इथे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, आहे असंच हे. हे पहा, अशा पद्धतीने.
हे पहा अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलं. आता इथे काय करायचं, हे पहा एक पदर मी इथे बाजूला काढून घेते. हे पहा अशा पद्धतीने, आणि हा आकार मी कट करून घेते. हा पाठीमागच्या बाजूचा आकार झाला आणि हा पुढच्या बाजूचा आकार झाला. हे पहा हे सर्वात आधी मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंतच हे कट करून घेतलं. ह्या मध्ये आहे असा मार्किंग करून ठेवायचा आहे. हे पहा अशा पद्धतीचं आपलं हे कट करून निघालेलं आहे. हे पहा असा हा बाहीचा आकार आपला झालेला आहे. ही झाली आपली रोजच्या वापरातली बाही. बघू शकता हा ब्लाऊज पीसातला शिल्लक राहिलेला कपडा घेतलेला घेतलेला आहे. हे पहा इथे अशी अशा पद्धतीने मी ह्याची घडी करून घेते, जेणेकरून आपली व्यवस्थित बाही निघेल. हे पहा ही बंद बाजू आहे इकडच्या बाजूची. हे पहा खालीसुद्धा व्यवस्थित आपला इथे कपडा एक लाईनमध्ये पाहिजे. लाईनमध्ये नसेल तर तुम्ही कट करून घ्यायचा आहे. पहा इथे काय करायचं आहे, हे पहा आहे अशीची बाही ठेवायची आहे याच्यावरती. परत एकदा मी सांगते व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला समजायलाही सोपं जाईल. हे पहा आता इथे काय करायचं आहे, किती कपडा आपला शिल्लक आहे. हे पहा इथे बघू शकता साडेचार आहे. इथे साडेचारवरती मी मार्किंग करून घेते. कितीसुद्धा तुमचा शिल्लक असू द्या, एवढा कपडा तुम्ही जास्त घ्यायचा आहे. आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत, फुगा जास्त पडला पाहिजे आपला त्यासाठी. जर तुमचा चार शिल्लक राहिला तरी काही प्रॉब्लेम नाही, किंवा कपडा अपुरा असेल साडेतीन इंच राहिला तरी काहीही प्रॉब्लेम नाही, फक्त एवढं घ्या. आता इथे आपल्याला हे असंच मार्किंग करून घ्यायचं आहे, जेवढं आपलं शिल्लक राहिलं तेवढं. हे पहा अशा पद्धतीचं, फक्त हा कपडा आपल्याला जास्त घ्यायचा आहे. बाही अशी ठेवा तुम्ही आणि हे मार्किंग करून घेतलं. हे पहा अशा पद्धतीने मी इथपर्यंत आलं आपलं. इथं पण एक मार्किंग करून घेते. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे हे मी काढून घेते. हे पहा इथे एक उंचीचं मार्किंग करून घेते बाहीच्या. हे पहा मी अशीच ही बाही आता काढून घेते बाजूला. हे पहा इथे आपलं मार्किंग आलं, इथपर्यंत हे मार्किंग आलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पहा असं सरळ लाईनमध्ये हे मार्किंग करून घेते, जेवढे आपली बाहीची उंची आली तेवढं. हे पहा अशा पद्धतीने, आणि जेवढं आपल्याला जास्त पाहिजे आहे तेवढं इथे लागणार आहे चुन्यासाठी. ते वरच्या बाजूला दीड इंच, म्हणजे तुमचा पफसुद्धा तिथं थोडासा उंच आला पाहिजे, त्यासाठी दीड इंच वरच्या बाजूला वाढून घ्यायचं आहे, किंवा एक इंच वाढून घेतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. आपण एक इंच घेऊया. हे पहा इथे एक इंच घेतलं किंवा दीड इंच घेतलं तरी सुद्धा चालतं. तुम्हाला थोडासा उंच आवडत असेल तर उंच तुम्ही दीड इंच घ्या, आणि थोडंसं कमी हवे हवं असेल तर एक इंच घेऊ शकता. आता इथे मी मार्किंग करून घेतलं. आता इथे आपल्याला हे पहा इथून सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, नंतर हा आपल्याला अशा पद्धतीने हा खाली आकार द्यायचा आहे. इथे थोडासा आपला उंच आकार आला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने इथून मग नंतर असा आकार आपल्याला इथपर्यंत हा खाली घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता हे व्यवस्थित आपण कट करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलं.
आता इथे आपलं हे जास्तीचं आहे घेतलेलं आपण फुगा येण्यासाठी. हे पहा, हे व्यवस्थित मी कट करून घेते अशा पद्धतीने. इथे मध्ये आहे बघू शकता, इथे मध्ये पण हा कट करून घ्या, इथं पण अशा पद्धतीने कट मारून ठेवा जेणेकरून ते आपल्याला लक्षात राहील. हे पहा, मी तुम्हाला ओपन करून सुद्धा दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने आपण कट करून घेतली. हे पहा, बघू शकता आपला आकार सुद्धा इथे उंच आहे आणि खालच्या बाजूला अशा पद्धतीने आकार आलेला आहे. हे पहा, इथे बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने कटिंग करायचं आहे. कपडा अपुरा असेल तर कमी घेतलं तरी सुद्धा चालेल, फक्त बाही ठेवा म्हणजे तुम्हाला ते समजायला सुद्धा सोपं पडेल. इथे हे कट आहेत ते लक्षात ठेवा फक्त. हे पहा, इथे सुद्धा आहे, इथे मध्याचा आहे, इथे पण एक कट मारलेला आहे बघू शकता. इथे हे कट फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीचे ह्या बाजूला सुद्धा आलेले आहेत बघू शकता इथे. हे पहा, लक्षात ठेवा. आता इथे इथून सुरुवात करायची. इथे आपण कट मारलेले आहेत, तिथून चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. इकडच्या चुन्यांचे तोंड आपल्याला ह्या बाजूला करायचे आहेत आणि वरच्या चुन्यांचे तोंड आपल्याला इकडच्या बाजूला करायचे आहेत. आणि छोटे छोट्या चुन्या आपल्याला टाकायच्या आहेत. तुम्ही आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जास्त कमी आवडतील त्यानुसार तुम्ही इथे टाकू शकता. बघू शकता अशा पद्धतीने इथे मी चुन्या टाकून घेतलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीच्या इथून हा कट आहे तिथून इकडच्या चुन्यांचे तोंड ह्या बाजूला करायला फक्त विसरू नका. बघू शकता व्यवस्थित आपल्या चुन्यासुद्धा टाकून झालेल्या आहेत. बघू शकता इथे दोन्हीसुद्धा बाजूंच्या एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित चुन्या टाकून झालेल्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने एकदम इथे खोलगट भागसुद्धा तयार होतो. हे पहा, आणि दिसायला सुद्धा ही फुगाबाही खूप छान दिसते. हे पहा, इथे काय करायचं हे पहा, जेवढी ही आपली लांबी आहे तेवढा खालच्या बाजूला आपल्याला काट काढायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीचा जेवढी आपली लांबी आहे तेवढ्या लांबीचा इथे काट काढायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. हे पहा, अशा पद्धतीने ठेवून बघायचं आहे जेणेकरून तो आपल्याला पुरला पण पाहिजे. जर तुम्हाला अस्तर लावायचं नसेल तर काट कसा लावायचा ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे पहा, हे आपण काट काढलेला आहे. हे पहा, ही वरची बाजू आहे, लक्षात ठेवा. हे पहा, थोडंसं खोलगट होतं होतं ते खालच्या बाजूला. हे पहा, आता इथे काय करायचं, हा काट आपण साडीचा आहे, जर अस्तर लावायचं नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही काटसुद्धा लावू शकता. आता इथे हे पहा, इथूनही जॉईन करायला सुरुवात करायची आपल्याला. सरळ लाईनीमध्ये आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. हे पहा इथून, आणि अर्धा इंच शिलाईमध्ये पकडा.
घेतला हे पहा अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती हे पहा अशी दापटीप टाकून घ्यायची आहे. इथे बरोबर ह्या कापडावरती आली पाहिजे. इथे ही दापटीप मारून घेतली. हे पहा आता हे सुईचं करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने, जेणेकरून इकडची बाजूसुद्धा आपली व्यवस्थित दिसली पाहिजे, धागे निघणार नाही आहेत याचीसुद्धा आपण इथे म्हणून हे अशा पद्धतीचं आपण शिलाई करून घेतलं आणि दापटीप टाकून घेतली. आता इकडच्या बाजूला काय करायचं आहे आपल्याला, ही वरची बाजू आहे. हे पहा इथे काय करायचं, थोडंसं फोल्ड करून घ्या आणि डायरेक्टली तुम्हाला ठेवायला जमलं तर इथे तुम्ही ठेवू सुद्धा शकता. हे पहा असं फोल्ड करायचं आहे आणि ह्याच्यावरती हे ठेवून घ्यायचं आहे. नाही जमलं तर हे पहा इथे एक शिलाई मारून घ्या म्हणजे तुमची, आणि एकसारखी मारायची आहे शिलाई पूर्ण. हे पहा अशा पद्धतीने एकसारखी आणि ठेवायला अशा पद्धतीने हे ठेवून आपल्याला परत एकदा इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे. आणि तुम्हाला सोपं पडत असेल तर हे पहा डायरेक्टली अशा पद्धतीने थोडंसं इथे फोल्ड करा. जेवढं तुम्हाला इथे लांब ठेवायचं आहे किंवा नाजूक ठेवायचं असेल तर तुमच्यावर ते आवडीनुसार तुम्ही ते करू शकता. हे पहा असं थोडंसं फोल्ड करा आणि परत एकदा अशा पद्धतीची ह्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता मी शिलाई मारून घेतली, आपली बाहीसुद्धा इथे व्यवस्थित तयार झाली. हे पहा इकडे सुद्धा बाजूला बघू शकता कुठे धागेसुद्धा तुम्हाला दिसणार नाही आहे आणि शिलाईसुद्धा व्यवस्थित. फक्त ही काय करा, पट्टी तुम्ही व्यवस्थित काढा म्हणजे दिसायला आणखीनच ते व्यवस्थित दिसेल. हे पहा अशा पद्धतीने आणि दोन्हीसुद्धा बाजू तुमच्या दिसायला व्यवस्थित दिसतील. अशा पद्धतीने शिलाई मारली तर दिसायला सुद्धा, जर तुम्हाला अस्तर लावायचं नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बाही तुमची शिलाई करू शकता. हे पहा बघू शकता परफेक्ट आपली इथे फुगाबाही तयार झालेली आहे. हे पहा चुन्यासुद्धा आपल्या व्यवस्थित आणि एकसारखे इथे आलेले आहेत. आपण इथे पुढच्या बाजूला साडीचा काठसुद्धा लावून घेतलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने बाही करायची असेल तर अस्तर नसेल लावायचं, अशा पद्धतीने तुम्ही शिलाईसुद्धा करू शकता. हे पहा घातल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला फुगा एकदम व्यवस्थित असा पडणार आहे. हे पहा तुमचा दंडगेर जो असेल तुम्ही इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. खूप असा व्यवस्थित आपला फुगासुद्धा तिथे पडलेला आहे, बघू शकता इथे. हे पहा आणि थोडंसं वरती घेतल्यामुळं थोडासा उंच भाग झालेला आहे, दिसायला सुद्धा तुम्हाला ते व्यवस्थित दिसणार आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही नक्की शिलाई करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.